बातमी सिंधुदुर्गातून. मालवणमधील शिवरायांचा पुतळा उभारणीस प्रारंभ झालेला आहे. नवीन पुतळा उभारण्याची हालचाल सुरू झाली आहे. छत्रपतींचा तब्बल साठ फूट उंच असा पुतळा उभारण्यात येणार आहे. यावेळी कला संचालनालयाची देखील परवानगी काढण्यात आलेली आहे. पूर्वीचा जो पुतळा होता जो ढासळला गेला त्यावेळी कला संचालनालयाची परवानगी काढण्यात आली नव्हती अशी तक्रार केली होती, असा आरोप केला होता. मात्र यावेळी सर्व कागदपत्रांची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे आणि हा नवीन पतळा पुतळा उभारण्याच्या दृष्टीने काम सुरू झालेलं आहे. छत्रपतींचा तब्बल साठ फूट उंच असा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे. मालवणमधील शिवरायांच्या पुतळा उभारणीला प्रारंभ झालेला आहे. साठ फूट उंचीचा हा पुतळा उभारला जाणार आहे आणि त्या संदर्भातली सर्व प्रक्रिया आता पूर्ण झालेली आहे आणि पुतळा उभारणीच्या कामाला प्रारंभ झालाय. तर मालवणमधील राजकोट वरील हा शिवरायांचा पुतळा जो आहे तो ढासळला गेला होता, त्यावरून राजकारण पेटल्याचे देखील आपण पाहिलं होतं. त्यानंतर आता पुन्हा एकदा छत्रपतींचा शिवळा शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं काम सुरू केलं जात आहे, प्रारंभ केला जातो आहे आणि जवळपास साठ फूट उंचीचा हा पुतळा उभारला जाणार आहे. त्या दृष्टीने कामाला सुरुवात झालेली आहे. नवीन पुतळा उभारण्याची हालचाल सुरू झालेली आहे. छत्रपतींचा तब्बल साठ फूट उंच पुतळा या ठिकाणी उभारण्यात येणार आहे आणि यावेळी सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेल्या आहेत, कागदपत्रांच्या प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेल्या आहेत, सगळ्या कामाची योग्य तपासणी करण्यात आलेली आहे. छत्रपतींचा तब्बल साठ फूट उंच पुतळा या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. राजकोट येथे नेव्हीच्या माध्यमातून उभारण्यात आलेला पुतळा ढासळला गेल्यानंतर राजकारण झाल्याचं आपण पाहिलं आणि आता पुन्हा एकदा छत्रपतींचा तब्बल साठ फूट उंच पुतळा उभारण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.